श्री सिद्धी व्यंकटेश देवस्थान जळगाव यांच्यातर्फे Akkalkuwa येथे 400 बालिकांना साहित्य आमदार आमशा पाडवी यांच्या उपस्थितीत वितरित. श्री सिद्धी व्यंकटेश देवस्थान जळगाव यांच्यातर्फे मा नर्मदा यांची परिक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात सुमारे 350 भक्तांनी सहभाग नोंदविला आहे. सदर यात्रा ही आज दिनांक 1 मार्च 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता Akkalkuwa येथील श्री MahakaliMataMandir प्रांगणात आगमन झाले. सदर यावेळी दुपारी 1 वाजेच्या सुमारास त्यांच्याकडून Akkalkuwa पंचक्रोशीतील सुमारे 400 बालिकांचे पूजन करून त्यांना भेटवस्तू देण्यात आले. यात लहान खुर्ची, टेबल, बॅग, छत्री, शृंगार साहित्य, मिठाई व चॉकलेट देण्यात आले. यावेळी Akkalkuwa अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी, माजी समाज कल्याण सभापती शंकर पाडवीसह Akkalkuwa तालुक्यातील सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आम्ही सिद्धी व्यंकटेश देवस्थान जळगाववरून आहे. करीबन 350 लोक आमच्यासोबत पूर्ण महाराष्ट्र आणि इंडिया लेवलचे परिक्रमासाठी सुरू झालंय. परवा आम्ही ओंकारेश्वरपासून सुरुवात केली. टोटल 4000 कन्याला आम्हाला जे बॅगपासून जे जे सामान त्यांना गरजेचं आहे ते आम्ही देतोय. ओंकारेश्वरला दिले आम्ही 300 लोकांना, काल शहादाला दिले, आज इथे आलो आहे. उद्या आम्ही विष्णेश्वर का नंतर.